नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी कर्जमाफी हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या किंवा BJPच्या जाहीरनाम्यामध्ये असं घोषित केलं होतं की 3 लाखापर्यंत विना सरसकट शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आणि याच बाबड्या आशेनं काय ते शेतकऱ्याने म्हणा किंवा सगळ्या जनतेनं BJPला मतदान दिलं आणि आता ते सत्तेत येऊन जवळपास 2 महिने झाले आहेत, परंतु कर्जमाफीबद्दल कसलंच निर्णय किंवा कुठली घोषणा या सरकारमार्फत केलेली दिसत नाहीये. अशातच एकीकडं मार्च महिना जवळ येत असल्यामुळं बँकेने तकादा लावलेला आहे शेतकऱ्यांच्या मागे, घरी जात आहेत, शेतावरती बांधावरती जातात, शेतकऱ्यांना भेटतायत आणि तुमचं जे काही थकीत कर्ज आहे किंवा नवं जुनं करायचं आहे ते करून घ्या, अन्यथा तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल किंवा तुम्हाला दंड लावण्यात येईल किंवा तुमचं सिबिल खराब होईल. अशा प्रकारे बँकेकडनं एक नवीनच आता फॉलोअप म्हणण्यासारखं सुरू झालेलं आहे, जाच सुरू झालेला आहे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकरी सरकारकडनं आशा लावून बसलेला आहे की आज नाही तर उद्या केंद्राच्या अर्थसंकल्पात नाही तर आता राज्याच्या अर्थसंकल्पात तरी का होईना शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल काहीतरी घोषणा किंवा संकेत त्याला मिळतात का? मग नेमकं अशा परिस्थितीमध्ये किती दिवस वाट पाहायची शेतकऱ्याने, त्याने त्याचं कर्ज नवं जुनं करून घ्यायचं, ज्यांचं थकीत राहिलं आहे त्यांनी परतफेड करायची का? कारण जर आज जर तुम्ही परतफेड केली किंवा नवं जुनं केलं तर परत महिन्याभरानंतर जर तुम्हाला कर्जमाफीची घोषणा करण्यात आली तर तुम्हाला त्याचा लाभ वापस वंचित राहणार आहोत. या काळजीमुळं आता नेमकं या संभ्रमातनं शेतकऱ्यांनी करायचं काय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. करण्यापूर्वी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून सरकारी योजना व त्याच्याशी निगडीत माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. रोज सरकार स्थापन होऊन जवळपास 2 महिने झाले आहेत, परंतु अद्याप कसलीच घोषणा किंवा अंमलबजावणी शेतकरी कर्जमाफीच्या बाबत दिसून येत नाहीये. मग अशातच आता बँकांना जे काय आहे तकादा लावलेला आहे आणि त्यांच्यावरतीही प्रेशर आहे, कारण कुठला GR असा काढण्यात आलेला नाहीये की ज्यामध्ये की शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आली आहे. त्यासोबतच दुसरीकडं बँका असं म्हणतात की आम्हाला कुठल्या याद्याही अद्याप सरकार किंवा त्या विभागामार्फत मागवल्या गेल्या नाही आहेत की जे कोणी NPA झाले असतील किंवा कुणाचं थकीत असेल किंवा नवं जुनं कुणाचं करायचं आहे, जर त्याच्याशी निगडीत कुठलीच यंत्रणा सक्रिय दिसत नाहीये, कुठले पावलं उचललेले दिसत नाहीये, तर कोणत्या आधारावरती बँकांनी वाट पाहायची? कारण आपण पाहतोय की 1 महिन्यानंतर मार्च येणार आहे आणि मार्चमध्ये आता बँकांना टार्गेट असतं की जे कुठले त्यांचे खाते आहेत जे परफॉर्म करत नाहीयेत किंवा सक्रिय नाहीयेत अशा खात्यांवरती तुम्हाला कारवाई करण्याची गरज असते आणि यामुळेच काय ती बँका आता शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन पोहोचत आहेत. मग अशा वेळेस तुम्हाला करायचं काय आहे? सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती नाहीये, जे की कर्ज जे काही कर्ज असेल 2 लाख, 2.5 लाख, 3 लाखाच्या आतलं आणि त्यांना आशा पण आहे की तुम्हाला कर्जमाफीमध्ये तुम्ही पात्र होऊ शकता, तर तुम्हाला नवजुनही करण्याची आवश्यकता नाहीये किंवा ते कर्ज फेडण्याची गरज नाहीये. पर्याय नंबर 1, तुम्ही बँकेला विनंती करू शकता यामध्ये बँकेला विलन न ठरवता तुम्हाला त्यांच्याशी व्यवस्थितपणे सामोरे जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही त्यांना एक विनंती अर्ज करू शकता की आपण सत्य परिस्थिती आहे ज्यामध्ये की कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्याच आधारावरती आपण आतापर्यंत प्रतीक्षा करत आहोत. आताही आपल्याकडे आर्थिक परिस्थिती नाही आहे कर्ज परतफेड करण्याची आणि एका आशेवरती आपण थांबलो आहोत. त्यामुळं जे काही अर्थसंकल्प राज्याचं किंवा महिन्याच्या शेवटपर्यंत सादर करण्यात येईल त्यामध्ये राज्य सरकार काय तरतूद करत आहे का शेतकऱ्याच्या कर्जमाफीची ते पाहणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच आपण निर्णय घेऊ शकतो. असं काही पत्र जर तुम्ही बँकेला दिला तर बँक तुम्हाला आणखीन एखादा महिन्याचा वेळ देऊ शकते, परंतु जास्तीत जास्त मार्च एंडपर्यंतच हा तुम्हाला वेळ मिळू शकतो. याच्यानंतर तुम्हाला जे काही तुमचा निर्णय आहे पूर्ण कर्ज फेडायचं आहे, ज्यांची परिस्थिती नसेल त्यांना नवं जुनं करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला परत एकदा येणाऱ्या हंगामामध्ये, खरीप हंगामामध्ये कर्जासाठी पात्र होऊ शकता. पर्याय क्रमांक 2, यामध्ये जर आपण विलंब करत असू तर याचं नुकसान कुणाला होत आहे? बँकांना कुठल्याच प्रकारचं नुकसान होत नाहीये. जितका आपण डिले करतोय किंवा विलंब लावतोय यामध्ये जे काही व्याजदर आहे ते 7% आता 10% किंवा 11% जात आहे, कारण आपण वेळेतच नवं जुनं केलेलं नसणार आहे. किंवा ज्यांचे थकीत खाते असतील तर त्याला पेनल्टीच्या स्वरूपात दर महिन्याला 10% 11% ती व्याजदर हे आकारण्यात येत आहे, सोबत पेनल्टीही आकारण्यात येणार आहे आणि ती आज नाही तर उद्या तुम्हाला स्वतः शेतकऱ्यांना भरावीच लागणार आहे. त्यामुळे बँकांचं नुकसान कसलंच नाहीये, फक्त विलंब होणार आहे त्यांच्या मार्फत, परंतु नुकसान जे काही आहे ते नाही सरकारचं नुकसान आहे, नुकसान जे आहे ते वैयक्तिक शेतकऱ्याचं होणार आहे. आर्थिक नुकसान तर होणारच आहे, त्यासोबतच तुमचं सिबिल रेकॉर्ड, कारण आपण पाहतोय की जर आपलं नवं जुनं करण्याची तारीख निघून गेली असेल तर शेतकऱ्याला जवळपास 3 वर्ष मिळतात. त्याचं खातं हे NPA जाण्यासाठी 3 वर्षे असतात. तुम्ही नवं जुनं नाही केलं पहिल्या वर्षी तर तुम्हाला पेनल्टी लागते. जे काही 7% व्याजदर आहे ते तुम्हाला 11% जातं, 10%च्या आधारावरती तुम्हाला व्याजदर लावण्यात येतं. 2 वर्ष जर तुम्ही नवं जुनं नाही केलं आणि ते थकीत खातं राहिलं तर त्याला NPA नाव दिलं जातं, नॉन परफॉर्मिंग ॲसेट, म्हणजे तुम्ही ते सक्रिय खातं नाही आहे आणि अशा वेळेस तुमचा सिबिल रेकॉर्डही खराब होऊ शकतो. परंतु अद्यापही अलीकडच्या काळात असं झालं आहे की तुम्हाला 2 वर्ष तुम्हाला वेळ दिला जात नाही आहे NPA साठी. खातं 1 वर्षानंतरच NPA मध्ये जायला लागलं आणि त्यामध्ये सिबिलवरती याचा परिणाम 1 वर्षानंतरच दिसून येतोय. किती दिवसाचा तुमचा डिले राहणार आहे, 1 दिवस, 2 दिवस, जितका दिवस किंवा जितके महिने तुम्ही कर्ज परतफेड करण्यासाठी किंवा नवजुनं करण्यासाठी विलंब करताय तितक्या दिवसाचा कालावधी आता सिबिलवरती येणार आहे. आणि जर का एकदा तुमचं सिबिल बाधित झालं, तुमचा सिबिल स्कोअरवरती त्याचा परिणाम झाला तर तुम्हाला नव्यानं जे काही कर्ज पुन्हा तुम्ही परतफेड जरी केली आणि नव्यानं जे काही कर्ज घेणार आहात त्यामध्येही तुम्हाला अडचणीला सामोरे जाऊ शकतात.
त्यामुळं आता ज्या कुठल्या आशेवरती तुम्ही राहिला आहात त्या आशा तुमच्यासाठी एकच आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पात अजितदादा पवार यांच्याकडनं काही घोषणा करण्यात येत आहे का, शेतकऱ्याच्या कर्जमाफीशी निगडीत एक ठोस पाऊल उचललं जात आहे का, का आणखी ही लाडक्या बहिणीचा बोजा या सरकारवरती भरपूर आहे, राज्याच्या तिजोरीवरती भरपूर आहे, त्यामुळं शेतकऱ्याला डावलण्यात येत आहे, ते पाहणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्यामुळं माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही तयारीत राहा, नवं जुनं करायच्या तयारीत राहा किंवा परतफेडीच्या तयारीत राहा आणि प्रतीक्षा करा एक महिन्याची. वेळोवेळी या आशाशी निगडीत अपडेट्स मी तुमच्यासोबत पोहोचवतच राहील, परंतु त्यासाठी तुमच्याला एक विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.